कोथरूड भागात एका संगणक अभियंता तरुणाला मारहाण प्रकरणात फरार झालेला गुंड आणि गजानन मारणे याचा जवळचा साथीदार रुपेश मारणे याला मुळशीतील आनगावातून मंगळवारी पहाटे अटक करण्यात आली. संगणक अभियंता प्रकरणात मारणे हा मागील 9 महिने पोलिसांना गुंगारा देत होता. मारणे याच्या विरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. एका व्यावसायिकाचे अपहरण करून 4 कोटींची खंडणी मागितल्याप्रकरणी 3 वर्षापूर्वी गजा मारणे, रुपेश मारणे यांच्यासह 15 जणांविरुद्ध मकोका कारवाई करण्यात आली होती. त्यावेळीही रुपेश मारणे फरार झाला होता. तेव्हाही त्याला मुळशी तालुक्यातून अटक करण्यात आली होती. संगणक अभियंता तरुणाला मारहाण केल्याप्रकरणी गुंड गजा मारणे आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध 17 फेब्रुवारी 2025 रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. त्या प्रकरणामध्ये रुपेश मारणे आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मकोका कारवाई करण्यात आली. त्या गुन्ह्यात मारणे याचा साथीदार गुंड रुपेश मारणे हा फरार झाला होता. त्याच्या शोधासाठी पोलिसांनी राज्याच्या वेगवेगळ्या भागात पथके पाठवली होती. मात्र त्याचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. रुपेश मारणे गेले 9 महिने पोलिसांना गुंगारा देत होता. दरम्यान मारणे हा मुळशीतील आनगाव परिसरात एका बंगल्यात राहत असल्याची माहिती कोथरूड पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने पहाटे बंगल्याला वेढा घालत रुपेश मारणे याला ताब्यात घेत अटक केली.